शिवीगाळ केल्या कारणावरून लोखंडी पाईपने पाठीवर जबर मारहाण करून तरुणाचा खून करण्यात आल्या. सुनील नगरात कुटुक कारखान्या पाठीमागील अंकुश कोंडाबत्तीनी यांच्या घराच्या बाजू मोठ्या जाग्यात 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडल्या. राम उर्फ पप्पा राजू निंबाळकर, वय वर्ष 35 असे मृतकांचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, शिवीगाळ केल्या कारणावरून लक्ष्मण उर्फ अप्पी जाधव यांनी राम उर्फ पप्पा राजू निंबाळकर, राहणार प्लॉट नंबर 10, न्यू सुनील नगर, MIDC, Solapur याला कुटुक कारखान्या पाठीमागील अंकुश कोंडाबत्तीत यांच्या घराच्या बाजूला मोठ्या जाग्यात लोखंडी पाईपने पाठीवर जबर मारल्या. त्याचा पोटात अंतर्गत रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृत्यूचा भाऊ गणेश राजू निंबाळकर, राहणार प्लॉट नंबर 149, कामाक्षनगर, बाळकोट नगराच्या अस्थित बाजू, नवीन विळी घरकुल रोड, सोलापूर यांनी दाखल केल्या फिर्यादानुसार MIDC पोलिसांनी रविवारी 3 मार्च रोजी पहाटे पूर्व लक्ष्मण उर्फ अप्पी जाधव यांच्या विरुद्ध हत्याचा गुन्हा दाखल केल्या. पोलीस निरीक्षक विजय खोमने या गुन्ह्याचे अधिक तपास करीत आहेत.